मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आज Satyacha Morcha या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी रेल्वे लोकलमधून प्रवास केला. मात्र रेल्वे लोकलमधून प्रवास केल्यानंतर अर्थात त्यांचे राजकीय विरोधक आहेत ते प्रश्नचिन्ह उपस्थित करू शकतात. तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपल्याकडे जे आहे ते या ठिकाणी तिकीट्स बघायला मिळत आहेत. आपल्यासोबत Jitu Patil आहेत. जितू, काय सांगाल की या ठिकाणी तुम्ही तिकीट्स काढलेले आहेत, Raj Thackeray यांच्या लोकल प्रवासावरून देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होण्याची शक्यता होती.
खरं तर आमचे साहेब जेव्हा जेव्हा रेल्वे प्रवास करतात त्यावेळेस तिकीट काढूनच प्रवास करतात. बाकीच्या राजकारण्यांसारखे आमदार खासदारकीचे आजी माजी कार्ड दाखवून फुकट प्रवास करत नाहीत. आम्हाला अभिमान आहे की आमचे साहेब जेव्हा पण रेल्वे प्रवास करतात त्यावेळेस 100% तिकीट सीट आरक्षित करून लोकलने जाणार असेल तर लोकलच्या तिकीट्स या काढल्याच जातात आणि आज देखील 50 तिकीटं काढलेली आहेत. त्यामुळे बाकीच्या राजकारण्यांना जे आमदार खासदार आजी माजी कार्ड दाखवून फुकट जायची सवय लागलेली आहे त्यांना हा राजसाहेबांनी आजच्या मोर्चाच्या माध्यमातून एक चांगला मेसेज दिलेला आहे.
Raj Thackeray खरं तर अनेकदा असंही दिसून आलेलं आहे की सिग्नल जेव्हा लागतात तेव्हाही गाडी थांबवताना बघायला मिळतात, रेल्वेने जातात तेव्हाही तिकीट काढताना बघायला मिळतात, नियम जे आहेत ते पाळताना दिसून येतात असं वाटतं. आणि इतर राजकीय पक्षांकडून काय अपेक्षा?
खरं तर आमचे साहेब हे महाराष्ट्रासाठी, देशासाठी खूप आदर्श आहेत. कुठची जी गोष्ट करतात ती भव्य दिव्यता आणि नियमामध्ये बसूनच करतात. नियमांना पायदळी तोडणाऱ्या सिस्टमला जागेवर आणण्याकरता कधी कधी सिस्टीम हादरावी लागते, त्यावेळेस आम्हाला नियम मोडावे लागतात. परंतु सामान्य जीवनामध्ये जेव्हा राजसाहेब स्वतः एखादी गोष्ट करतात त्यावेळेस सर्वांनी आदर्श घ्यावा असंच मग रेल्वे प्रवास असेल, वाहन प्रवास असेल की लोकांमध्ये वावरणं असेल किंवा लहान मुलांची काळजी असेल, या सगळ्या गोष्टी ह्या सन्माननीय मला वाटतं बाळासाहेबांनंतर या आदरणीय राजसाहेबांमध्ये आहेत. आणि तो व्यक्तिमत्व, ते विचार, ते म्हणजे वागणं हे सर्वांना महाराष्ट्र सैनिकांना एक प्रेरित करतं.
नक्कीच आपण बघतोय की तर या ठिकाणी 50 तिकीटं जी आहेत ती रेल्वेची बघायला मिळत आहेत आणि Raj Thackeray यांनी जो रेल्वेमधून प्रवास केला तो तिकीट काढूनच केला. या ठिकाणी जो आहे तो हा तिकिटांसह पुरावा जो आहे तो कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दिलेला बघायला मिळतोय. कॅमेरा पर्सन गणेश वैदेही काणेकर, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.